जळगाव आणि जळगावचं राजकारण म्हणजे जाळ अन् धूर संगटच. girish mahajan, eknath khadse, gulabrao patil, mangesh chavan यांसारख्या राजकीय मंडळींच्या राजकारणाचा पायाच जळगावात पक्का झाला. अनेक अटीतटीच्या लढती याच जळगावात पाहायला मिळतात. भाजपचे संकटमोचक याच जिल्ह्यात असल्यानं येणाऱ्या विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्याच खांद्यावर असणार आहे. तर दुसरीकडं मशाल आणि तुतारीलाही जिल्ह्यात मोठा सॉफ्ट कॉर्नर मिळतोय. त्यामुळे जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत काय होईल, भाजप, तुतारी की मशाल, जळगावात आमदारकीला कोण भाव खाऊन जातंय त्यातच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे जामनेरचा. भाजपचे संकटमोचक girish mahajan या मतदारसंघाचे बाहुबली आमदार आहेत असं म्हणायला हरकत नाही. याच मतदारसंघातून ते 1995 पासून सलग निवडून येत आहेत. अनेक विरोधक आले आणि गेले, पण आमदार कायम राहिले गिरीश भाऊ. याच जामनेरच्या आमदारकीच्या जीवावर ते मंत्री देखील झाले. महाराष्ट्राच्या राजकारणात उठबस वाढली. एवढंच नाही तर फडणवीसांच्या खास मर्जीतले संकटमोचक म्हणून नावारूपास आले. पण याच संकटमोचकाला जामनेरमध्ये घेरण्याचा प्लॅन महाविकास आघाडीने आखलाय. 2019ला राष्ट्रवादीच्या संजय गरुड यांनी महाजनांना फाईट दिली होती, पण तेच भाजपमध्ये आल्यानं आता शरद पवारांच्या तुतारीकडे 3 ऑप्शन आहेत. त्यातला पहिला म्हणजे 2014ला राष्ट्रवादी पार्टीकडून लढत दिलेले दिगंबर पाटील, दुसरे म्हणजे eknath khadse यांचे निकटवर्तीय समजले जाणारे दिलीप खोडपे आणि तिसरं नाव म्हणजे अजितदादांच्या गटात 2004 पासून विधानसभेची तयारी करणाऱ्या पण प्रत्येक वेळेस डावलण्यात आलेल्या बंगाल सिंग चितोडिया यांचं. आता राष्ट्रवादीनं या तिन्ही नावांचा मध्यंतरी नुकताच सर्वे केला असून जो कुणी महाजनांना चितपट करू शकतो त्याच्याच हातात शरद पवारांची तुतारी देण्यात येईल अशी माहिती स्थानिक सूत्रांकडून मिळते. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे चोपड्याचा. शिवसेना शिंदे गटात असणाऱ्या लता सोनवणे या चोपड्याच्या विद्यमान आमदार. जिल्ह्यात सर्वात जास्त चर्चेत असणाऱ्या घरकुल घोटाळ्याच्या प्रकरणात नाव आल्यामुळं चंद्रकांत सोनवणे यांना 2019ची निवडणूक लढवता आली नव्हती. त्यामुळं त्यांच्या पत्नी आमदार लता सोनवणे यांनी निवडणूक लढवत राष्ट्रवादीचे जगदीश वळवी यांच्या विरोधात यशस्वी लढत दिली होती. पण घरकुल प्रकरणात सुनावण्यात आलेल्या शिक्षेला स्थगिती देण्यात आल्यानं चंद्रकांत सोनवणेचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळं महायुतीच्या शिवसेना शिंदे गटाकडून तेच उमेदवार असतील हे तर कन्फर्म आहे. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून चंद्रकांत बारेला हे इच्छुक उमेदवार आहेत. तर अजित पवार गटात असणारे माजी आमदार जगदीश वळवी हे निवडणुकीच्या तोंडावर तुतारी फुंकण्याची दाट शक्यता आहे. त्यांचाही जनाधार मोठा असल्यामुळं आघाडी त्यांच्या नावाचा विचार नक्कीच करू शकते.
तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे रावेरचा. काँग्रेसचे शिरीष चौधरी रावेरचे विद्यमान आमदार. त्यांच्या विरोधात भाजपकडून लढत दिलेले हरिभाऊ जावळे यांचं नुकतंच निधन झाल्यानं महायुतीकडून या जागेसाठी इच्छुकांची गर्दी वाढली. मोठ्या प्रमाणावर केळी उत्पादन करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या या मतदारसंघात 2019 मध्ये काँग्रेसकडून चौधरींनी निवडणूक लढवत भाजपला चितपट केलं. येणाऱ्या निवडणुकीतही शिरीष चौधरी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढण्याऐवजी आपला मुलगा धनंजय चौधरी याला लॉन्च करू पाहतायत, पण याला कितपत यश येईल हा संशोधनाचा विषय. बाकी प्रहारच्या अनिल चौधरींचीही मतदारसंघात चांगलीच ताकद आहे, पण आघाडी सध्या तरी या मतदारसंघात प्लसमध्ये दिसते. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे भुसावळचा. 2009च्या पुनर्रचनेनंतर अनुसूचित जातींसाठी राखीव असणारा हा मतदारसंघ. भाजपचे संजय सावकारे इथले विद्यमान आमदार. भुसावळच्या आमदारकीला उमेदवार कोणताही असेना, पण इथं मुख्य लढत असते ती म्हणजे girish mahajan गट विरुद्ध eknath khadse गट अशी. संजय सावकारे हे खडसे गटाचे मानले जातात, त्यामुळं खडसे यांनी पुन्हा भाजपशी केल्यामुळं सावकारेंच्या नावावर महायुतीकडून पुन्हा शिक्कामोर्तब होणारे हे जवळपास कन्फर्म आहे. लेवा पाटील समाजाचं मतदारसंघातील असणारं वर्चस्व पाहता यंदाही ते आमदारकीचा गुलाल लावतील असं बोललं जात आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव शहरचा. भाजपचे सुरेश भोळे हे इथले विद्यमान आमदार. सलग 2 टर्म ते भाजपकडून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र रखडलेली विकास कामं आणि अँटी इन्कम्बन्सीचा फटका त्यांना यावेळी बसू शकतो असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले. जळगाव शहराच्या माजी महापौर जयश्री महाजन या मशालीच्या चिन्हावर भोळेंच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळं भोळे विरुद्ध महाजन अशी लढत झालीच तर निकालात जयश्री महाजन भाजपला पराभवाचा धक्का देतील असं मतदारसंघात बोललं जात आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव ग्रामीणचा. शिवसेना शिंदे गटाचे पहिल्या फळीतील नेते gulabrao patil यांचा हा मतदारसंघ. जळगाव जिल्ह्यात शिवसेनेचा बालेकिल्ला अभेद्य राखण्यात गुलाबराव पाटलांना यश मिळालं. खरं तर जळगाव ग्रामीणमध्ये gulabrao patil विरुद्ध gulabrao deokar असाच पारंपरिक सामना रंगत असून या दोघाही नेत्यांचा ग्रामीणवर चांगला होल्ड आहे. महायुतीत यंदाही ही जागा शिवसेना शिंदे गटातील उमेदवार gulabrao patil यांनाच मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीत ही जागा कुणाला सुटणार यावर इथली बरीच समीकरण अवलंबून आहेत. सध्या शिवसेना ठाकरे गटातील गुलाबराव वाघ यांच्या नावाची आमदारकीसाठी चर्चा आहे, तर दुसरीकडे शरद पवार गटातील gulabrao deokar हे देखील पाटलांच्या विरोधात शड्डू ठोकू शकतात. आघाडीत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी फेस टू फेस लढत घ्यायचा निर्णय झालाच तर देवकरांकडे मशालीच्या चिन्हावरही निवडणूक लढवण्याचा ऑप्शन असू शकतो. पण गुलाबराव वाघ यांचा नेमका स्टँड काय असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी अँटी इन्कम्बन्सी, शिवसेनेतील बंडखोरीला साथ आणि ठाकरे पवारांच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वातावरण या सगळ्याचा विचार करता यंदा gulabrao patil यांना पराभवाचा धक्का बसू शकतो.
सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे अमळनेरचा. राष्ट्रवादी अजित पवार गटात असणारे अनिल पाटील हे सध्या अमळनेरचे विद्यमान आमदार. भाजपच्या शिरीष चौधरी यांचा पराभव करत त्यांनी 2019ची निवडणूक जिंकली होती. अमळनेर मतदारसंघाला स्वतःचा असा ऐतिहासिक आणि सामाजिक वारसा लाभलाय. साने गुरुजींचं वास्तव्य असो, मंगळ ग्रह मंदिर असो वा विप्रोसारखी कंपनी, अमळनेर प्रत्येक राजकीय नेत्याला भुरळ घालतो. दरवेळी वेगळा उमेदवार निवडून देण्याची परंपरा या मतदारसंघात आहे. 2009ला आयत्या वेळी उमेदवारी दाखल करून अपक्ष आमदार साहेबराव पाटील यांनी गुलाल उधळला. 2014ला शिरीष चौधरी हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले. पण 2019ला चौधरी यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवूनही जनतेनं परंपरेप्रमाणे निकाल फिरवला आणि निकाल राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्या बाजूने लागला. महायुतीत ही जागा राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांना सुटण्याची शक्यता जास्त आहे. तर माजी आमदार BS Patil हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक असून त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्यामुळं इथं अजितदादांचं चांगलंच टेन्शन वाढणार असल्याची चर्चा मतदारसंघात आहे. यासोबतच शिरीष चौधरी ही शरद पवार गटाच्या संपर्कात असून तिकीट कुणाला सुटणार यावर इथली लढत आणखीनच स्पष्ट होण्याची चिन्ह आहेत. आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे pachora विधानसभेचा. समाजवादी, प्रजा समाजवादी आणि काँग्रेस पक्षांचा विचाराचा पगडा असलेला pachora vidhansabha मतदारसंघ. निवडणुकीमध्ये सातत्याने एकाच पक्षाला कधीही साथ न देणारा जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख. 2014च्या निवडणुकीत मोदींचा देशभर झंझावात असताना मतदारसंघाने भाजप उमेदवाराला झिडकारत शिवसेना उमेदवार किशोर पाटील यांना निवडून देत भाजपला धक्का दिला. पुढं युतीच्या काळात राष्ट्रवादीच्या दिलीप वाघ यांचा पराभव करत किशोर पाटील सलग दुसऱ्यांदा पाचोऱ्यातून निवडून आले. सध्या ते शिवसेना शिंदे गटात असल्यानं त्यांच्या विरोधात आघाडी मास्टरस्ट्रोक खेळू शकते. तो म्हणजे RO Tatyasaheb यांची कन्या वैशाली सूर्यवंशी यांची ठाकरे गटाकडून उमेदवारी कन्फर्म समजली जाते. निर्मल सीड्स उद्योगाच्या माध्यमातून तालुक्यात त्यांनी बरीच रोजगार निर्मिती केली. त्यामुळे पाचोऱ्यातही येणाऱ्या विधानसभेला गद्दार विरुद्ध खुद्दार असा अटीतटीचा संघर्ष पाहायला मिळू शकतो. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे हाय व्होल्टेज मुक्ताईनगरचा. eknath khadse यांचा हा बालेकिल्ला. खडसेंचं राजकारण वाढलं रुजलं ते याच मतदारसंघात. तब्बल 6 टर्म प्रतिनिधित्व केलेल्या याच नाताभाऊंना मुक्ताईनगरचं तिकीट मिळेल का अशी परिस्थिती 2019 मध्ये उद्भवली होती. पण पक्षातला विरोध पाहता त्यांनी आपली मुलगी rohini khadse यांना मुक्ताईनगरची उमेदवारी मिळवून दिली. भाजप शिवसेना युती झाल्यामुळं शिवसेनेच्या चंद्रकांत पाटलांनी बंडाळी करत अपक्ष लढत लढवली होती.
पण नाथाभाऊंच्या राजकारणाला शह देण्यासाठी पक्षातील आणि पक्षाबाहेरील अनेकांनी रसद पुरवून अपक्ष चंद्रकांत पाटील यांना निवडून आणलं. rohini khadse म्हणजेच एका अर्थानं नाथाभाऊंच्या मुक्ताईनगरमध्ये झालेल्या पराभवामुळं खडसेंचा बालेकिल्ला ढासळला. त्यानंतर त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आणि नंतर पुन्हा घरवापसी हा गेला बाजार इतिहास आपल्याला माहीत असेलच. सध्या विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील हे शिवसेना शिंदे गटात असल्यानं त्यांची महायुतीकडून उमेदवारी कन्फर्म समजली जाते. तर rohini khadse यांची उमेदवारी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आधीच जाहीर केल्यानं rohini khadse विरुद्ध चंद्रकांत पाटील असा इथला अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. नाथाभाऊ यांच्यासाठी पक्ष की मुलगी हा बाका प्रसंग मुक्ताईनगरच्या निमित्तानं निर्माण झालाय. 10वा मतदारसंघ येतो तो म्हणजे चाळीसगावचा. girish mahajan यांच्या अत्यंत जवळचे समजले जाणारे भाजपचे mangesh chavan हे सध्या चाळीसगावचे विद्यमान आमदार. चव्हाणांना काटशाह देण्यासाठी शरद पवार गटाच्या राजीव देशमुख यांचाही पर्याय महाविकास आघाडीकडे असला तरी त्यांच्या तब्येतीचं कारण पाहता ते निवडणूक लढण्याची शक्यता तशी कमी आहे. त्यामुळे उन्मेष पवार येणाऱ्या विधानसभेला मशालीच्या चिन्हावर चाळीसगावची आमदारकी लढवू शकतात. mangesh chavan वर्सेस उन्मेष पवार हे दोन कट्टर नेते एकमेकांना भिडल्यास चाळीसगावचा निकाल कुठे झुकेल हे आत्ता सांगता येणं कन्फर्म नाहीये. 11वा आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पारोळ्याचा. राष्ट्रवादीच्या सतीश पाटलांचा पराभव करत शिवसेनेचे चिमणराव पाटील गेल्या विधानसभेला किंगमेकर ठरले. अर्थात girish mahajan आणि कंपनीच्या प्रयत्नांनी सतीश पाटलांचा हा पराभव झाल्याचं बोललं जातं. पण यंदाच्या विधानसभेला चिमणराव पाटील यांचे चिरंजीव अमोल पाटील हे महायुतीकडून इच्छुक आहेत, तर त्यांच्या विरोधात सतीश पाटील हे महाविकास आघाडीकडून कडवी झुंज देतील. यंदा पारोळ्यात वारं आघाडीच्या बाजूला असल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय. तर हा आहे जळगाव जिल्ह्यातील हाय व्होल्टेज 11 विधानसभा मतदारसंघांचा संभाव्य निकाल. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.